प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता मुक्ताने खूप मोठी युक्ती करत सावनीचा पर्दाफाश करायचं ठरवले आणि त्यासाठी जे काही पाऊल उचललंय त्याच्यामध्ये आता घरच्यांना एका गोष्टीचा खूप मोठा धक्का दिलाय. नक्की काय घडलंय, सावनीसमोर काय नाटक झालंय, सगळं सगळं पाहू. रात्रीच्या वेळेला आता इकडे मुक्ता झोपण्याची ॲक्टिंग करते, पण सागर झोपी जातो. मग सागरचा हात आपल्या डोक्यावरचा मुक्ता काढते आणि ती विचार करते, सावनी फक्त त्या एका व्हिडिओमुळे मला ब्लॅकमेल करते आहे ना. जर कोमलचा आणि तो मिहिकाचा व्हिडिओ जर मी डिलीट करून टाकला तर सावनीकडे कोणताही पुरावा राहणार नाही आणि सावनी मला ब्लॅकमेलसुद्धा करू शकणार नाही. मी तेच करते, मी आत्ताच्या आत्ता जाऊन तो व्हिडिओ डिलीट करते, असा विचार करत आता मुक्ता सावनीच्या रूममध्ये व्हिडिओ डिलीट करण्यासाठी जात असते. सावनी गाढ झोपेत असते. मग मुक्ता हळूच सगळीकडे चाचपते आणि ती तिचा मोबाईल शोधून काढते. मोबाईल शोधून काढल्यावरती मग ताबडतोब ती तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी ज्या वेळेला पासवर्ड शोधते, जर पासवर्ड लॉक असल्यामुळे पासवर्ड काही लागत नसतो. मुक्ता इकडून तिकडून काही पासवर्ड टाकण्याचा प्रयत्न करते, पण कोणत्याही पासवर्डने फोन काही लॉक उघडत नसतो आणि तो पूर्णपणे लॉक होऊन जातो. त्याच वेळेला सावनी उठते आणि काय पासवर्ड हवे का तुला मुक्ता, असं म्हणत ती आता सांगते, घे मी तुला ओपन करून देते, इतकंच कशाला, घे मी हा व्हिडिओ डिलीट करते, असं म्हणत ती तो व्हिडिओ डिलीट करते. आणि मुक्ता, तुला मी इतकी मूर्ख वाटले का की या सगळ्यामध्ये आता तुला मी एकच तो मोबाईलमध्ये फोटो ठेवेन किंवा एकच तो व्हिडिओ ठेवेन? अगं असे व्हिडिओच्या अनेक कॉपी मी अनेक ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि तू एक व्हिडिओ डिलीट केलास तर 100 व्हिडिओ माझ्याकडे आहेत. पण जर काही अशी मूर्खपणाची आता एकदा परत जर का हे केलीस ना मूर्खपणाचे नाटकं, तर मात्र काही झालं तरीसुद्धा मी ना तो व्हिडिओ व्हायरल करेन सोशल मीडियावरती. यावरती मुक्ता म्हणते, सावनी का करतेस तू हे सगळं, हे सगळं करून तुला काय मिळतंय? यावरती सावनी म्हणते, सागरच्या बायकोचा अधिकार, कारण मी सागरची पहिली बायको आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला तो अधिकार मिळायलाच पाहिजे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता निघून जाते आणि ती विचार करते, असं करून सावनीला काहीही अद्दल घडणार नाहीये, असं म्हणत मुक्ता निघून गेल्यावरती सावनी विचार करते, मुक्ता तू जितका विचार करतेस ना त्याच्या खूप पुढचा मी विचार करते, तू विचार पण केला नसशील इतकं मोठं कारस्थान माझं आहे. पण तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी मुक्ता सकाळी काही उठत नाही, म्हणजे 8 वाजून जातात पण मुक्ता झोपून असते. 8 वाजेपर्यंत मुक्ताला कधीच झोपलेलं पाहिलेलं नसतं सागरनी आणि त्यामुळे मग आता सागर मुक्ताकडे पाहतो आणि तिला उठवत नाही आणि विचार करतो, 8 वाजले म्हणजे मुलांची शाळेत जायची तयारी करायला पाहिजे, 8:30ला त्यांची स्कूल व्हॅन येते, काय तयारी झाली असेल, मुक्ता तर झोपून आहेत. पटकन सागर उठतो आणि किचनमध्ये यायला निघतो. मुक्ता सागर उठून गेल्यावरती मुक्ताला जाग येते खरी, ती विचार करते नाही काही झालं तरीसुद्धा मला आज किचनमध्ये जायचं नाही आहे ना मुलांची तयारी करायची आहे. हे सगळं चालू असताना मग आता इकडे किचनमध्ये सगळी धावपळ असते. रोज जी कामं मुक्ता करायची ती अचानकपणे इंद्रा आणि स्वातीवरती आल्यामुळे दोघी गडबडतात. आंबोळ्या करायच्या, बॅग भरायची, बॉटल भरायची की अजून काय भरायचं, यांचा युनिफॉर्म काढून नाही ठेवलेला आहे, टाईम टेबल भरलेलं नाही आहे. आणि तितक्यात आता जुई रडायला लागते. जुई ज्या वेळेला रडायला लागते तेव्हा स्वाती तिला घ्यायला जाते. मग एकट्या इंद्राची धावपळ. मग तितक्यात येतो तो म्हणजे इकडे सागर, मम्मी थांब मी बॉटल भरून देतो. आणि मग सागर बॉटल भरायला लागतो. आज तुझी धावपळ झाली असेल ना, म्हणजे त्या उठल्याच नाही आहेत. त्यावरती मग आता इंद्रा म्हणते असू दे अगं, असू दे, अरे मिहिकाचं जाणं तिच्या इतकं जिव्हारी लागलंय ना की आपण समजू शकतो. त्यावरती मग आता सागर आता हात जोडतो आणि खरंच मम्मी माफ कर, काल जे काही मुक्ता तुझ्यासोबत वागला ना त्यासाठी मी तुझी माफी मागतो. यावरती इंद्रा म्हणते अरे येरा झालास काय तू, काय बडबडतोयस? अरे मुक्ता मला आत्तापर्यंत कधी उलटून बोलली नाही, पण ती जे काही आज बोललेली आहे ना त्या गोष्टी जर का मी अशा मनाला लावून घेतल्या तर कसं होईल? मला माहिती आहे की ती कोणत्या गोष्टीमुळे दुखावली गेलेली आहे आणि मिहिकामुळे तिची ही अवस्था झाली, तिच्या मनात काही नाही आहे ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हणत इंद्रा आता हे सगळं बोलत असताना सावनी येते आणि सगळी गडबड पाहते. मुक्ता अजून झोपलेली आहे हे सुद्धा पाहते आणि तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. चला म्हणजे माझ्या प्लॅनप्रमाणे मुक्ता सगळं करत आहे म्हणायचं तर, असं म्हणत ती आता खूपच खुश होत असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे किचनमध्ये आणि ह्या दोघांची निघण्याची जी काही गडबड चालू असते ते बघून सावनीला अजून आनंद होतो. पण मुक्ता मात्र या सगळ्यामध्ये अस्वस्थ असते. इकडे डबे भरले जातात, बॉटल भरली जाते आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच सई बाहेर येते. पप्पा माझे केस बांधायचे आहेत असं म्हणत ती शूज घालत असते. तर सागर म्हणतो मी बांधून देऊ का तुझी वेणी? त्यावरती ती म्हणते तुला जमेल का मुक्ताईसारखी? त्यावरती सागर म्हणतो मी प्रयत्न करतो. तोपर्यंत इंद्रा चपातीचा रोल आणते, हे खाऊन जा बरं, नाहीतर तुझी मुक्ताई मला ओरडेल. तोपर्यंत तिकडे आता स्वाती येते आणि दादूस तुला नाही जमणार, दे इकडे मी तिचे केस बांधून देते असं म्हणत ती सागरच्या हातातून फणी घेते, तिचे केस बांधायला लागते. तितक्यात तिकडे आदित्य येतो, माझं I card भेटत नाहीये. एकच धामधूम असते. जे काम सकाळी सगळं सुरळीत व्हायचं, कारण मुक्ता काहीही न बोलता जी कामं सुरळीतपणे करून ठेवायची, जी कोणाला कळायची पण नाहीत, त्याच कामांची आज आता तीन तीन माणसं इकडे लागलेली असतात, तरीसुद्धा ती कामं उरकतच नसतात आणि तिघंही जण पूर्णपणे या दोन मुलांच्या मागे त्यांची दमछाक होत असते. आदित्यला द्यायचा टिफिन, आदित्यला डबा द्यायचा, त्याचे शूज कुठे आहेत, त्याचं I card कुठे आहे, हे सगळ्या सगळ्या गोष्टी आता ज्या वेळेला हे सगळं चालू असतं मुक्ता या वेळेला निवांत झोपलेली असते.
सावनी बाहेर येते आणि खरं तर मला आज दिसत असतं ना तर मी तुमची काहीतरी मदत करू शकले असते. मी एक काम करू का? मी तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये आता मुलांना स्कूलपर्यंत सोडू का? प्लीज प्लीज मला तितकं तरी करू द्या ना. मग आता ती सईचा हात धरून ज्या वेळेला व्हॅनकडे नेत असते, सई तिचा हात सोडवते आणि मला मुक्ताईला भेटायचं आहे असं म्हणते. त्यानंतर ती धावत पळत मुक्ताकडे येते आणि मुक्ताई, मला माहिती आहे की आत्ता तुझी तब्येत बरी नाही आहे, पण मी स्कूलवरून आल्यावरती आपण भेटूया. मुक्ताला रडू आवडत नाही आणि ती म्हणते, बाळा मला माफ कर, या नाटकाचा एक भाग म्हणून मी हे सगळं करत आहे आणि त्यात तुला सुद्धा हे सगळं भोगावं लागतंय, यापेक्षा दुसरं दुःख मला कोणतं असणार. तोपर्यंत इकडे आता आपल्याला मिहीरच्या घरचा सीन दाखवला जातो. मिहीर सकाळी ऑफिसला जायला तयार होत असतो आणि कोमल झोपून असते. कोमलला जाग आल्यावरती मिहीर म्हणतो, तू का उठलीस? बघू तुला ताप किती आहे तो. असं म्हणत तो सांगतो, हे बघ तू आज दिवसभर आराम कर, मी ना जेवण बनवलेलं आहे, ते जेवण खा, गोळ्या वगैरे घे आणि तू आराम कर. आज तू किचनमध्ये जायची काही गरज नाही आहे आणि काहीही करायची गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कोमल विचार करते, मला खरं तर तुला काहीतरी सांगायचं आहे, पण मुक्ता वहिनीने मला सांगितले की जोपर्यंत ती काही बोलत नाहीये तोपर्यंत मी कोणालाही काहीही सांगायचं नाहीये आणि म्हणून मी गप्प बसलेली आहे. आणि त्यावरती मिहीर म्हणतो, हे बघ आपलं दुःख विसरून आपल्याला मुक्ता वहिनीला सावरायला पाहिजे आणि त्यासाठी आता आपण आपलं दुःख विसरूया आणि तिला सावरूया. कोमलला मिहीर काय बोलतोय हे डोक्यात काही शिरत नसतं, तिला फक्त या सगळ्यामध्ये आपल्या हातून मिहिकाला काय झालंय हेच फक्त आठवत असतं आणि त्यामुळे ती खूपच अस्वस्थ असते. हे सगळं चालू असताना इकडे आता सागरला ज्या वेळेला स्वाती ब्रेकफास्ट देते, दादूस ब्रेकफास्ट करून घे असं म्हणते, त्यावेळेला सागर म्हणतो, नाही मुक्ता उठली ना की मग आम्ही सोबत ब्रेकफास्ट करू. तोपर्यंत इंद्रा म्हणते, मिनी तिला चहा बनवलाय आणि तो चहा तिला घेऊन जाते. त्यावरती लक्की म्हणतो, अरे वा मम्मी, आज काय सुनेचे लाडच चाललेस, तिच्यासाठी चहा. यावरती इंद्रा म्हणते, मग काय झालं, दरवेळेला ती माझ्यासाठी चहा बनवते तर आज मी तिच्यासाठी चहा केला तर काय रे बिघडलं, तुझ्या का पोटात दुखतंय? लकी म्हणतो, नाही ग मम्मी, मला कशाला वाईट वाटेल, मी फक्त मजाक करत होतो बास इतकंच. असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. तोपर्यंत इंद्रा आता चहा घेऊन मुक्ताच्या रूममध्ये येते. मुक्ताच्या रूममध्ये आल्यावरती मुक्ता मुक्ता थोडा गरम गरम चहा पिऊन घे, तुला बरं वाटेल असं ती म्हणायला लागते. पण यावरती मुक्ता उठते, तिच्या हातामध्ये असलेला चहा आता भिरकवून देते. चहा भिरकवून ती आता तो चहा पाडते आणि तुमच्या हातचं मला काही नको असं म्हणायला लागते.
चहाचा कप खाली पडतो, फुटतो, तो आवाज येतो, सगळेजण तिकडे येतात. काय झालं, काय झालं मम्मी, असं सागर विचारायला लागतो. त्यावरती आता इकडे इंद्रा काही नाव घेत नाही आणि इंद्रा सांगते, काही नाही रे, माझ्याच हातून चहाचा कप खाली पडला आणि हे सगळं झालंय. त्यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला सांगितलं ना मला तुमच्या हातचं काहीच नको आहे, असं म्हणत मुक्ता इतका रागराग करत असते आणि तिच्या रागामुळे सगळेजण जरा हैराण असतात, कारण कधीही अशी न वागणारी मुक्ता आज का असं वागते. आणि दुसरी हाईट म्हणजे मुक्ता सागरला डिवोर्स पेपर देते. डिवोर्स पेपर पाहिल्यावरती सागरला धक्का बसतो. तितक्यात मुक्ता येते आणि तो म्हणतो, काय आहे हे सगळं? यावरती मुक्ता म्हणते, मला आता तुमच्यासोबत राहायचं नाहीये, असं म्हणत मुक्ताने डिवोर्स मागितलेला असतो. तितक्यात तिकडे सावनी येते आणि सावनी विचार करते, वा मुक्ता वा, जसं मला हवं आहे तसंच तू वागती आहेस आणि तसंच वागत राहा. आता खरंच मुक्ताचं या डिवोर्सचं कारण सागर शोधून काढणार का, पाहणं रंजक ठरणार.